तर तुम्हाला पण अशी शेतीची अशी शेती करायची आहे तर हे बघा, जसं की बघू शकता हे पूर्ण रोटावेटर करून राहिलं. तर इथं अर्ध शेत झालेलं आहे. तुम्हाला आणखी जर सुरुवातपासून बघायचं आहे तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओमध्ये पूर्ण डिटेलपणे सांगितलं आहे कसं कसं काय करते. पूर्ण अर्धा एकर वावर केलेला आहे, अर्धा एक एकर जास्त झालेला आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण शेती कशी डेव्हलप करायची ह्या मशीननी तुम्हाला पूर्ण दाखव दाखवणार आहे. आणि तुम्ही थोडा पूर्ण व्हिडिओ बघा आणि तुम्हाला पूर्ण माहिती पडेल की हे मशीन किती काम आहे. तर तसं तर पहिले भाऊ लोक आले होते श आपल्या त्रिवेद ॲग्रो शोरूममध्ये आले, पेमेंट जमा केला, मग आम्ही डिलेवरी दिली त्यांच्या घरी. डिलेवरी दिल्यानंतर सर्व अवजारे लावून दाखवली त्यांना, सर्व सांगितले. त्यानंतर मग आपले रोटर लावलं पूर्ण बत्तीस ब्लेडचं. आणि तो भाऊ बघा किती पद्धतशीरपणे आणि सोप्या पद्धतीने करू राहिलेला आहे, एकदम आरामात. बस मशीनला पकडून मशीन स्वतःच चालू राहिली. पूर्ण बत्तीस ब्लेड रोटा आहे पाच फुटामध्ये. बघा पूर्ण माती कशी काढताय. जेवढं तुम्ही पकडून राहाल एका ठिकाणी तेवढं तो माती काढत राहते. आता हे बघा काकांची वय बघा किती आहे, ते काका पद्धतशीरपणे चालू राहिले, नाही त्यांना काही तकलीफ होत आहे ना काही. बस मशीनला पकडून आहे, क्लच दाबून मशीन ऑटोमॅटिकली चालत आहे. तुम्हाला पण एवढ्या वयामध्ये पण तुम्हाला असं श्रम सोपी पद्धतीने करायचे आहे तर आपल्याला फक्त एक काम करायचं आहे, बस पॉवर विडर खरेदी करायचा आहे. ते चाळीस हजारापासून तर दोन लाखापर्यंत आपल्या शोरूममध्ये पॉवर विडर अवेलेबल आहे त्रिवेद ॲग्रो सर्व्हिसमध्ये. तुम्ही या त्रिवेद ॲग्रो सर्व्हिसचा मी पत्ता सांगतो, Wardha Arvi road, Seluti point, Wardha येळाखेडीला आहे. तुम्ही या, व्हिजिट द्या. आणि तुम्हाला जर कॉन्टॅक्ट करायचं असेल आमच्यासोबत तर eight triple nine two nine eight four two सेवनवर call करा आणि सर्व माहिती व सर्व डिटेल्स गोळा करा. तर हे भाऊ बघू शकता तुम्ही, समोर रोटर करताना मागून गॅस पट्ट्याने सारे पण फाडत आहे. तर हे तर होऊ शकते. जसं की आता हे भाऊ बघा, या भाऊंना आपण मशीन दिलेलं आहे, कास्तकार आहे, यांनी पंचेचाळीस हजारामध्ये रोटर आणि वकर कल्टिवेटर नेलेला आहे. दोन वर्षाची इंजनची वॉरंटी सोबत नेलेला आहे. तर बघू शकता आता त्यां ते चालून बघत आहे कास्तकार स्वतः. वर सर्व आम्ही डेमो दिला, त्यानंतर आता ते चालून बघत आहे. असे बारी बारी चार पाच कास्तकारांनी चालून बघितले आणि त्यांचा जो फीडबॅक भेटला तो खूप चांगला भेटला. तुम्ही बघू शकता फक्त अगदी तीन मिनिटामध्ये तीन मिनिटामध्ये हा व्हिडिओ रेकॉर्ड झालेला आहे. तीन मिनिटामध्ये त्यांनी अर्धा एकर वावर करून केलेला आहे. तुम्ही लागेल तसं बघू शकता वावर किती लंबाट पद्धत. जसं आता हे भाऊ कास्तकारांचे मित्र होते, यांनी आता अगदी पद्धतीने चालून बघितले तर हे बघा एकदम सोप्या पद्धतीने चालवत आहे. बस उभे आहे, फक्त मशीनला पकडून आहे क्लच, तर मशीन ऑटोमॅटिकली रोटरनी मातीला फोडत आहे. जसं बघू शकता बा, थोडा अंदर आहे तर माती किती काढत आहे. जो जेव्हा तुम्ही एकदम मा मशीनला उभे पकडून राहाल आणि उभं ठेवाल एका ठिकाणी तर तेवढं जास्त गड्डा खोल करत जाणार, सात आठ इंच खोल माती काढते ते. आता बघा भाऊंनी हँडल खाली केला आहे, बघू शकता ते हँडल वरती राहिल्यामुळे तो त्रास होतो ना खांद्याला, त्यासाठी खाली केलेलं आहे. जसं खाली केलं आहे आता ते भाऊ स्टार्ट करणार. ते बघा जर आपल्याला असे आणखी व्हिडिओ बघायचे आहे आणि आणखी असे हे करायचे आहे तर नक्की त्रिवेद ॲग्रोला कमेंट करा आणि कमेंट करत राहा, कारण कमेंट केल्याने तुमचे आम्हाला म्हणजे जे मनात काय चालू आहे ते आम्हाला माहीत पडते आणि मशीन कशी आहे, काम करते की नाही तुमच्या मतानुसार ते आम्हाला माहीत पडते आणि आम्ही नवीन व्हिडिओ असेच बनवायला थोडं मदतगार करतो. आणि नवीन व्हिडिओ कशावर पाहिजे तुम्हाला ते कमेंटमध्ये सांगा आणि मशीन कशी आहे ते सांगा. एकदम टकाटक मशीन आहे, दोन वर्षाची इंजनची वॉरंटी आहे स्टाचीची. आणि चॅनलला सबस्क्राईब करा व कमेंट करा सर्व, आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आजच्यासाठी एवढंच.